लाल चंदनची तस्करी करावासाठी आता एकच माणूस आपल्या कामात येऊ शकते, पुष्पा भाऊ. गण्या भाऊ, हा चमन चमडी आपली मदत का म्हणून करल रे? याचा थुतूर पाहिला तर गांजा पिल्यासारखा दिसते. अबे राजा, तू चुपचाप राह बे. पुष्पा भाऊ, नाक्यावर पोलीस आहे, आपल्याला माल नाक्याच्या बाहेर काढावाचा आहे. याले का जमल गण्या भाऊ? नाकाच्या बाहेर शेंबडा नाही काढू शकत तर नाकाच्या बाहेर माल का काढल? पुष्पा नाम सुन के बाई समझी क्या? मानुस है मैं पुष्पा, पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला. हे छपरीपणाचे धंदे सोड पुष्पा भाऊ, एवढा मोठा हिरो माणूस छपरी सारखा वागते. तुला पहिलंच म्हणलं होतं गण्या भाऊ, का कोणत्या पुष्पी फुष्पीचा काम नाही म्हणून. अबे, तुम्हाला या ग्रुप मध्ये कोणे बे ऍड केला? मी एवढा मोठा हिरा हो, मला कवडी भरची इज्जत तर देवा बे. आता माझा डोकसा गरम झाला, आता मला एक.